हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
MSEB. MSEB मध्ये एम म्हणजे महाराष्ट्र, एस म्हणजे स्टेट, ई म्हणजे इलेक्ट्रिसिटी आणि बी म्हणजे बोर्ड होत आहे. असे MSEBचा full form Maharashtra State Electricity Board होत आहे. MSEB म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ. हे भारतातील महाराष्ट्र राज्यात कार्यरत असलेले राज्य सरकारचे वीज नियमन मंडळ आहे. MSEBची स्थापना 20 जून 1960 रोजी विद्युत कायदा 1948च्या कलम 5 अंतर्गत करण्यात आली. 1998मध्ये ही राष्ट्रीय औष्णिक विद्युत महामंडळानंतर भारतातील दुसरी सर्वात मोठी वीज निर्मित युटिलिटी होती.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.